नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohit Wankhede's Kitchenवर. आता इथे उन्हाळा सुरू झालेला आहे. मी इथं हे साबुदाणा घेतलेला आहे. एक किलो साबुदाणा आहे. याला रात्रीच भिजत घातलं होतं. आता याला मिक्सरच्या भांड्याने असं बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याला बारीक काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्या छान कुरवड्या करून घ्यायच्या आहेत. तर गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि हे आलू मी एका किलो साबुदाण्याला आलू अर्धा किलो घेतलेले आहेत आणि हे छान खिसून घ्यायचे आहेत. आलूची वरची साल काढायची आणि त्याला खिसणीने खिसून घ्यायचं. अशा प्रकारे हे खिस मी दोन दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि हे पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे अगोदर खीस. याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. उपवासाचं मीठ टाकलेलं आहे मी इथं. एक उकळी येऊ द्यायची याला आणि नंतर हे साबुदाण्याची याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं सोडून घ्यायचं आहे याला. याच्यामध्ये गाठी न होतील असं सोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान असं मंद आचेवर शिजून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी इथं पूर्ण हे वरून घेतलेलं आहे आणि याला छान असं दहा पंधरा मिनटं शिजून घ्यायचं आहे. याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. पाणी कमीच ठेवायचं. बघू शकता आपलं हे साबुदाण्याचं चीक छान असा शिजलेला आहे. याच्यात छान अशा कुरड्या घालून घ्यायच्या आहेत. मी इथं अशा प्रकारे कुरड्या कुरड्या घालून घेतलेल्या आहेत. याला असं घालून घ्यायचं आणि दुपारच्या टाईमला याला परतून घ्यायचं आहे कुरड्याला आणि दोन तीन दिवस छान असं उन्हाला वाळू द्यायचं आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये जिरंसुद्धा टाकू शकता. मी जिरं नाही टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि हे बघा, मी या कुरडीला तीन दिवस वाळू दिलेलं आहे आणि खूप छान अशा झालेल्या आहेत. कुठलीही कुरडी मोडली नाही, काही नाही. आता याला छान असं एका पॉलिथिनमध्ये डब्यात घालून ठेवायचं, कारण की पावसाळ्यात आपली कुरडे अशा सादळ नाही होत. आणि चिप्स पण मी तसेच ठेवलेले आहेत. आता इथं थोड्याशा कुरड्या तुम्हाला तळून दाखवते. थोडेसे चिप्स तळून घेते अगोदर आणि कुरड्या छान अशा फुलते त्या कुरड्या पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत.
खूप छान अशा कुरड्या फुलालेल्या आहेत. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.